नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील प्रोमोमध्ये सिद्धू रवी आणि सुपर्णाला धमकी देत चांगलाच माज उतरवतो आणि परत भावना मॅडमच्या वाटेला जायचं नाही धमकी देऊन निघून जातो. इकडे जयंतची नाटकबाजी पुन्हा सुरू होते. जानू वॉचमॅनची काळजी करते हे काय त्याला सहन होत नाही. तो आता स्वतः वॉचमॅनचे कपडे घालतो आणि बाहेर खुर्चीवर बसतो. जानू त्याला विचारत असते, जयंत अरे हे काय करतोस, प्लीज आतमध्ये चल. पण जयंतचा राग काय कमी होत नाही. तो आता आत निघून जातो. जानू म्हणते, याला काय झालं, माझं काही चुकलं का? भावना घरी येते आणि खूप दुःखी असते. तेवढ्यात आनंद येते आणि म्हणते भावनाई, पण भावनाचं काय लक्ष नसतं. ती पुन्हा आवाज देते, भावनाई. पण भावनाला मात्र सगळा प्रकार आठवत असतो. आनंदी हात ओढत म्हणते, भावनाई. भावना आकरून मोठ्याने ओरडते आणि हात पकडते. तिच्या हाताला एवढे वेदना व्हायला लागतात, ती आकरून रडायला लागते. आनंदी म्हणते, सॉरी भावनाई. भावना अजूनच रडायला लागते. आनंदी आता भावनाचा मोबाईल घेते आणि सिद्धूला फोन करते. सिद्धू म्हणतो, हा भावना मॅडम बोला ना, तुम्ही बरे आहात ना, काय झालं? आनंदी म्हणते, नाही फ्रेंड, भावनाई ठीक नाही आहे. सिद्धू म्हणतो, काय झालं, तू अशी का म्हणतेस? आनंदी म्हणते, कारण भावनाई आल्यापासून रडतेच आहे. आता सिद्धूला खूप वाईट वाटतं. लक्ष्मी रडायला लागते. श्रीनिवास तिच्या गालाला हात लावत म्हणतो, काय झालं तुला, तू का रडतेस? आता लक्ष्मी अजून रडायला लागते. तो घाबरून म्हणतो, तू का रडतेस? ती आता गळ्यात पडायला लागते. तो म्हणतो, सांग ना. लक्ष्मी म्हणते, तुम्हाला सांगितलं होतं ना काल मला कामावर जाऊ द्या, पण तुम्ही खूप आग्रह केला आणि मला घरी राहावं लागलं. मोठ्याने रडत म्हणते, नोकरी गेली माझी. आता श्रीनिवास पण शॉक होतो. तुम्हाला काय वाटतं, जान्हवीने जयंतशी कसं वागायला हवं आणि जे जयंत करतो ते योग्य आहे की अयोग्य, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.